अहो बांगर, तुम्हाला बिबट्याची काय भीती? तुम्हालाच नव्हे तर तुमच्या कार्यकर्त्यांना बिबट्याची भीती का वाटते? स्वतःच्या त्याचबरोबर तुमच्या कार्यकर्त्यांच्या गाडीवर वाघाचे फोटो लावावे वाटतात, मग बिबट्याची भीती कशाला बाळगता? तुमच्या मतदारसंघात तुम्हाला सुद्धा वाघ म्हटलं जातं. सर्वसामान्य गोरगरीब जनतेंना संकटकाळी तुम्ही मदत करता असं म्हणत मतदारसंघातली जनता तुम्हाला देवदूत म्हणते. मग देवदूत म्हटल्यावर गावाचे दूत म्हणून बिबट्यापासून गावचं रक्षण करायला आपल्या कार्यकर्त्यांना सांगा की जो प्राणी जंगलात राहतो, त्याचं उत्तमरित्या जीवन जगतो, त्याच्या जंगलात तुमचे कार्यकर्ते जातात कशाला, हाच मोठा प्रश्न आहे. बिबट्या हा सर्वात लाजाळू प्राणी आहे. बिबटे या भागात वाढतायत म्हटल्यावर खरा विचार जर केला तर वन विभागच खूप उत्तमरित्या चांगलं काम सुरू आहे असं म्हणावं लागेल. कारण जंगल वाढतं म्हणून प्राण्यांची संख्या वाढते असंही दुसऱ्या बाजूने विचार केला तर बोललं जातं. बिबट्याने आतापर्यंत शेळ्यांवर, कुत्र्यांवर हल्ला केला असला तर यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे माणूस जंगलावर सुद्धा राज्य करायला पाहतोय. आपल्या मतदारसंघातील परिस्थिती बघितली तर जंगलातील डोंगर जेसीबीच्या साह्यानं पोखरून तो मुरुम विकला जातोय. मोठ्या प्रमाणात उत्खनन केलं जातंय. आपला अधिकार नसतानाही जंगलावर सुद्धा अधिराज्य गाजवण्याचा प्रयत्न माणूस करतोय. मग वन्य प्राण्यांनी जायचं तरी कुठं? तो जंगलातला प्राणी आहे, तो जंगलातच राहणार. तुम्हाला गाडीवर वाघाचं चित्र लावायला आवडतं, मग बिबट्याची भीती कशाला बाळगता हो? तुमची एक रेकॉर्डिंग ऐकली, तुमचे कार्यकर्ते तुम्हाला सांगतात 4-5 बिबटे आलेत इकडं. त्यानंतर तुम्ही अधिकाऱ्याला फोन करता, तिथे चौकी लावा, 5-10 कर्मचारी इथं ठेवा असं म्हणता. अहो, ते तर त्या विभागाचं कामच आहे की. बिबटे अजून गावात शिरले नाहीत, त्यांचं ते जंगलात राहतात. तुमच्या कार्यकर्त्यांना जंगलात कशाला पाठवता? तो त्याचं काम करतोय. आता सध्या वन विभाग सुद्धा अलर्ट झालाय, त्यांनाही समजतं की बिबट्या कसा पकडायचा. त्याच्याविषयी त्यांना थोडा का होईना अभ्यास असेलच की. तुमच्या कार्यकर्त्यांना फक्त एवढंच सांगा, तुम्ही जंगलात जाऊ नका, माळ करू नका, जंगलावर अतिक्रमण करू नका, तेथील मुरुम विकू नका, म्हणजे बिबट्याला सुद्धा अडचण होणार नाही आणि तो तुमच्यावर हल्ला सुद्धा करणार नाही. त्यामुळे गाडीवर वाघाचे फोटो लावणाऱ्यांना बिबट्याची सुद्धा भीती वाटणार नाही. शेवटी बघा तुमचं तुम्ही, जेव्हा तुम्हाला राग येतो तेव्हा तुम्ही समोरच्या अधिकाऱ्याच्या तथा कर्मचाऱ्यांच्या फाडफाड थोबाडीत मारता, हे तर सर्वांना माहिती आहे. आता वन विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांमुळे बिबट्या जेरबंद झाला नाही, त्याचबरोबर तुमच्या कार्यकर्त्यांना देखील बिबट्या वारंवार दिसू लागला तर तुम्ही देखील बिबट्याच्या थाडथाड थोबाडीत माराल, हीच तुमच्याकडून अपेक्षा. बाकी काही नाही साहेब, तुमच्या कार्यकर्त्याला बिबटे दिसू लागले, तुमच्याच कार्यकर्त्यांना सुरुवातीला भीती वाटू लागली, त्यामुळे तुम्हीच अधिकाऱ्याला फोन केला. तुमची रेकॉर्डिंग नेहमीप्रमाणे तुमचेच कार्यकर्ते व्हॉट्सअप सोशल माध्यमातून नेहमीप्रमाणे फिरवू लागले. तुमच्याच फोनमुळं वन विभाग कामाला लागला असं दाखवू लागलं. म्हणून मला पण वाटलं साहेबांबद्दल थोडंसं लिहावं, एवढंच. Umesh Chakkar, Pravah network, Hingoli.